नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, दहा वीस तीस वर्ष तीन लाभाची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचे वित्त विभागामार्फत निर्देश देण्याबाबत राज्य सरकारच्या वित्त विभागामार्फत दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी परि परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सेवेच्या दहा वीस तीस वर्ष सेवा पूर्ण झाल्यानंतर पदोन्नतीची पे स्केलमधील पुढील वेतन लागू करण्यात येते. यालाच आश्वासित प्रगती योजना असं म्हणतात. वित्त विभागाच्या दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन परिपत्रकानुसार राज्याचे उपसचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या प्रती परिपत्रक सादर करण्यात आले आहे. सदर पत्राचा विषय हा राज्यातील शिक्षकांना तीन लाभाची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याबाबत असा आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की राज्य सल्लागार, राज्य कोषाध्यक्ष, राज्य कार्याध्यक्ष, राज्य सचिव, राज्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना यांचे दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी पत्र जोडण्यात येत आहे. सदर पत्रातील विषय शालेय शिक्षण क्रीडा विभागाशी संबंधित असल्याने स सदर मूळ मूळ पत्र नियमानुसार उचित कारवाईसाठी पाठवण्यात आले आहे. तरी नियमानुसार उचित कारवाई करणे निर्देश देण्यात आले आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.